आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देत नाही. विष्णू भाऊ तुम संघर्ष करो, विष्णू भाऊ तुम संघर्ष करो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, विष्णू भाऊ तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ.
आज आमचे दिव्यांग बांधव जालना महानगरपालिकेवर त्यांचे निवेदन घेऊन आले होते. त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या माननीय आयुक्त साहेब यांना सांगितलेल्या आहे. माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी सभागृहात पण दिव्यांगासाठी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्यासाठी सभागृहात त्यांनी त्यांचे प्रश्न मांडलेले आणि आयुक्त साहेबांनी आता सांगितलं दिव्यांगासाठी जे जे बी योजना असेल ते योजना आम्ही देण्याचे पूर्ण प्रयत्न करू. आजच्या प्रसंगी एवढं सांगतो.
दोन किंवा तीन जण शिष्टमंडळ मॅडमशी चर्चा करा, बाकी सगळे बाहेर चला. प्लीज सहकार्य करा. हा, ठीक आहे.
नाही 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 नाही.
हे शिरगोळे शंकर, तू आता ऐक माझं, बिलकुल तू हे नको करू. तुम्हाला समस्या सोडवायच्या नाही का? तुम्हाला वाढवायच्या का?
नाही, पण आता आमच्या इथं
अरे मग सोडवायचे तीन जण जा ना तुम्ही. मॅडमने बोलवतायत ना तुम्हाला.
6 महिन्यापासून पाठपुरावा केलेला नाही.
मी काय म्हणायला लागलो तुम्हाला, तुम्ही 3 दिवसावर 3 जण जा प्रतिनिधी, आज मार्गी लागल तर आज बघा, 2 दिवसात मार्गी लागल ते बघा, आणि बाकी सगळे बाहेर बसा.
आम्हाला पत्ता लागेल किती दिवसात तुम्ही मार्गी लावता.
अहो का तुम्ही चर्चा केली तर होणार ना.